आपण पाहताय स्पेशल report आणि धनंजय मुंडेंच्या एका विधानाची बातमी येते आहे. रिकामं ठेवू नका, तटकरेंना हीच विनंती करतो. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरेंना अशी साद घातली आहे. रायगडमधल्या कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडेंनी हे जाहीर वक्तव्य केलेलं आहे. तर योग्य वेळी संधी देऊ असं प्रत्युत्तर सुनील तटकरेंनी दिलंय. वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे.
हा सत्कार बघून पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
धनंजय मुंडेंनी भाषणामध्ये सांगितलं की मला आता काम द्या. पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळाला संधी भेटेल का?
त्यांनी सांगितलं की मला काम द्या, त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला, काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री अजितदादा एकत्रितपणे बसून घेतले.